Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. प्रतिकोरठण म्हणून समजल्या जाणाऱ्या संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेच्या पहिल्या दिवशी गावातून भव्य दिव्य मांडवढाळा मिरवणूक काढली गेली. त्यानंतर रात्री ग्रामस्थांच्या मनोरंजनासाठी संध्या माने यांच्या लोकनाट्य तमाशाचं आयोजन केलं गेलं. देवस्थानची सायंकाळची महाआरती पार पडली. दुसऱ्या दिवशी आकर्षण असतं ते पठार भागात नावाजलेल्या बैलगाडा शर्यतीचं. पठार भागासह बाहेरील तालुक्यातील बैलगाडा मालकांनी या बैलगाडा शर्यतीमध्ये सहभाग घेतला. अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या उपस्थितीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आणि घाटाचा राजा असलेल्या बैलगाडा मालकांचा सत्कार केला गेला. खंडोबा देवस्थान ट्रस्ट, समस्त ग्रामस्थ, युवक वर्ग यांच्या वतीनं हा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी युवा नेते गौरव डोंगरे आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी यात्रोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी विशेष कौतुक करतो की आपला मदने सरांनी देखील सांगितलं की बैलगाडा घाट जो काही आहे, शर्यत भरवणं हे मोठा जिकरीचं काम असतं आणि बैलगाडा मालकांचं देखील हे जे काही बैल आहेत ते वर्षानुवर्ष त्यांना चांगल्या प्रकारचं खाद्य घालणं असेल, चारा देणं असेल, वर्षानुवर्ष या बैलांची चांगल्या प्रकारे निगा राखून शर्यतीमध्ये हा आपला बैल आपली बारीक अशी भिडवाल या दृष्टीनं ते त्यांची काळजी घेत असतात. मी बैलगाडा मालकांना या ठिकाणी एकच विनंती करतो की बैलगाडा शर्यत म्हटलं की मोठा लवाजमा असतो. एक 8-10 जण जे काही आहेत या गाड्याबरोबर गावगावच्या या शर्यतीनिमित्त ते जात असतात, परंतु अलीकडच्या काही काळामध्ये जे काही चित्र पाहतोय ते थोडंसं मनाला दुःख देणारं आहे आणि हे बैलगाडा मालकांनी सर्वच टाळलं पाहिजे की आपल्याबरोबर असणारे सर्व जे काही मित्र परिवार असतील की शर्यतीच्या निमित्तानं निघालं की कुठल्याही प्रकारे अनावधानानं व्यसनांचं जे काही आहे सेवन होतं, तर या कुठंतरी या शर्यतीचं शासनाने एकतर पहिलेच या बैलगाडा शर्यतीवर बंदी घातली होती आणि त्याचा दुरुपयोग होता कामा नये याची काळजी आपण सर्वजण घ्याल.
सर्व तरुण मित्र मंडळ रात्रंदिवस या ठिकाणी आदबतात. सर्वांचे आता या ठिकाणी कोणाचा नामोल्लेख करणार नाही, कारण सर्व तरुण मित्र मंडळ आणि ग्रामस्थांचं सहकार्य त्यामुळे हा एवढा मोठा भव्य दिव्य असा बैलगाडा घाट या ठिकाणी आज झालेला आहे. आज मला वाटतं 65-70 टोकन या ठिकाणी आज झालेले आहेत. 77 टोकन आज या ठिकाणी झालेले आहेत. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आपण कालपासनं कालचे दिवसभरातले सर्व कार्यक्रम, आजचे सर्व दिवसभरातले कार्यक्रम अतिशय शांततेत सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, समस्त ग्रामस्थांच्या वतीनं, तरुण मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी पुन्हा एकदा ग्रामस्थांचे आणि तरुण मंडळाचे आभार मानतो.
तर आता याच्यामध्ये ज्यांनी सहभाग घेतला आणि ज्यांचा नंबर येणार आहे त्यांचं तर अभिनंदन, पण ज्यांनी सहभाग घेतला त्यांचंही मनापासून धन्यवाद. कारण कोरोनाच्या काळामध्ये या बैलगाडा मालकांवरती काय अवस्था आली होती आम्हाला माहित आहे की त्या काळामध्ये एक तर शर्यती बंद होत्या, 7-7 जोड्या घरामध्ये सांभाळायच्या आणि एवढं काही सोपं काम नाहीये. घरात एक वेळेला पैलवान सांभाळणं सोपं आहे, परंतु बैलगाड्याचा नाद करणं एवढं काही सोपा नाहीये. म्हणजे नाद करायचा पण यांचा कुठं नाद करायचा, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि आज ही सगळी मंडळी इथं आली, तुमच्या गावाची शोभा वाढवली. तुम्ही एकदा मनापासून या बैलगाडा मालकांसाठी टाळ्या वाजवा, कारण पुढच्या वर्षी फक्त काय करा की घाट लवकर, म्हणजे टाइम सकाळी मला वाटतं तमाशाच्या हाजऱ्या होत्या आणि त्यामुळे तुम्ही सगळे तिकडेच गुंतले आणि मग इकडे घाट लवकर नाही सुरू झाला. तर व्यवस्थित घाट सुरू करा आणि थोडं पाहुण्यांची चहा बिहाची व्यवस्था ठेवा आलेल्या यांची, बाकी काय सुधारणा नाही वाटत मला, आहे का नाही? सरबत चहा आहे का नाही? यात्रा तुमच्या गावची म्हटल्यानंतर मग तसं करावं लागत आहे की नाही? आणि अजून एक तुम्हाला संधी म्हणून 19 तारखेला बोट्याची मुक्ताईची यात्रा आहे, तिथं पण पहिलं बक्षीस आहे 71,000चं. म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये जिथं जिथं बैलगाडा शर्यती होतील तिथलं जर बक्षीस मागितलं पहिलं द्यायचं काम माझं आहे. आता मागायलाच नाही आलं तर द्यायचं काही प्रश्न नाही, पण मला वाटत नाही की एवढा शौक करायला दुसरा कोणी रिकामा असेल. आता गौरवनं चांगलं केलं, तिसरा बक्षिसाचा प्रश्न मिटला. अमोलजी आले असते तर अमोलजीलाही सांगितलं असतं का दुसरं तू देत जा, म्हणजे बाकीचा विषयच राहिला नसता. आपण मग मेहनत पण गावकऱ्यांची खूप आहे, एवढा सुंदर घाट बनवला आहे, सगळं तुम्ही पाहत असाल की आपली सगळी व्यवस्था लावली आहे. तर एकदा यात्रा कमिटी आणि गावकऱ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा. असंच योगदान तुमचं होत राहो. आता यानंतर माझ्या भरोशावरती, म्हणजे तुम्ही लोक खूप चांगली आहे, खरं तर माझी बारी भिडवली ना तर तुम्ही लोकांनी भिडवली माझी, नाही तर या पुढाऱ्यांनी बांडी पाडली होती.
यात्रेच्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी ग्रामस्थांच्या मनोरंजनासाठी निरंजन देशमुख यांनी निर्मित केलेला नवरदेव हा चित्रपट नागरिकांना दाखवला गेला. तर यात्रेच्या तिसऱ्या दिवशी जंगी कुस्त्यांचा हंगामा झाला. तालुक्याच्या विविध गावातून आलेल्या पैलवानांनी हा कुस्त्यांचा आखाडा गाजवला. पैलवान तानाजी मुंडे यांनी शेवटची मानाची कुस्ती जिंकली. सायंकाळी छबिना मिरवणुकीनं यात्रेची सांगता झाली. यात्रा यशस्वी करण्यासाठी खंडोबा देवस्थान ट्रस्ट, समस्त ग्रामस्थ, युवक यांचं सहकार्य मिळालं. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.